मला जायचं.
आता गोळाफेक हा.
तर आता गोळाफेक सुरू होत आहे आणि तर गोळाफेक सुरू झाली आहे आणि पहिला गोळा टाकलेला आहे. तिकडे जाऊ. आणि गोळाफेक सुरू झाली आहे.
आता इयत्ता सातवीच्या मुलाने पहिला गोळा फेकलेला आहे व त्याचा करेक्ट 5 मीटर पर्यंत गोळा गेलेला आहे.
तर आता इयत्ता पाचवीचा मुलगा आलेला आहे गोळा फेकायला. तर बघा. तर पाचवीच्या मुलाने गोळा फेकलेला आहे. आणि सहावीच्या मुलाने पण गोळा फेकलेला आहे.
सहावीच्या मुलाने गोळा फेकलेला आहे.
आणि आता पाचवीचा मुलगा आलेला आहे. आणि पाचवीच्या मुलाने पण गोळा फेकलेला आहे व आता इथं सहावीचा मुलगा आलेला आहे गोळा फेकायला.
मोजायचं एवढा लांब कशाला काढतो? कुठंच घेते तिथं जागेवर.
आणि इयत्ता
इयत्ता सहावीच्या मुलाने गोळा फेकलेला आहे व त्याचा 4 मीटर गोळा गेलेला आहे. व आता इयत्ता सहावीच्याच मुलाने गोळा फेकलेला आहे व त्याला त्याचा 4.8 मीटर गोळा गेलेला आहे. व आता इयत्ता सहावीच्या मुलाने गोळा फेकलेला आहे. व आता इयत्ता सातवीचा मुलगा गोळा फेकत आहे. इयत्ता सातवीच्या मुलाने खूप लांब गोळा फेकलेला आहे. व आता
अजून पण इयत्ता सातवीचाच मुलगा आलेला आहे.
इकडे इकडे.
आणि त्याने गोळा फेकलेला आहे.
गोळा खूप
गोळा खूप लांबपर्यंत गेलेला आहे.
5.30 मीटर गोळा गेलेला आहे.
नाव सांगितलं का जाऊन? नाही, झोपून बस तिथंच निवांत. सरांना सांगितलं ना तिथं अगोदर नाव सांग.
प्रथम क्रमांक आहे.
सातवीचे किती आले आता? सगळेच काय? का असं? असं का? चला घ्या क्वालिफिकेशन घे रे. चारच्या पुढे गेले तर घ्यायचं, नाही तर घ्यायचं नाही. कॉल आहे, पुढे जायचं नाही.
तर
रेषेवर पाय देऊन.
त्यामुळे आता आर्या दुसऱ्यांदा टाकत आहे.
इयत्ता सातवीची मुलगी व आता इयत्ता सातवीचीच मुलगी आहे श्रेया.
तीच मुलगी आहे श्रेया आणि तिने आता गोळा उचललेला आहे, ती टाकत आहे.
तिने आता गोळा उचललेला आहे.
आणि आता पण इयत्ता सातवीचीच मुलगी आहे, तिचं नाव आहे सई.
सई.
अरे असं ट्रायल घ्यायचं म्हणल्यावर किती दिवस लागायचा सगळ्या ह्याला.
तर तिने गोळा उचललेला आहे. तू कुठं आहे? मग जा की तिकडे.
आता आपण इयत्ता सातवीच्याच मुली आहेत सर्व.
सर्व सातवीच्याच मुली आहेत, त्यांना सिलेक्ट करायला सुरू आहे. मध्ये
राजे थांब. हे हे राजनंदनी नकातेचा गोळा 4.30 पर्यंत गेलेला आहे व आता रियाने गोळा टाकलेला आहे.
गेलेला आहे.
ती पण बाऊल झालेली आहे.
आणि आता आहे प्रीती.
आता प्रीती.
आता आपण बघूया.
नाही, फेल गेलेली आहे.
तर नाही, तिचे फेल केली आहे. आणि आता कल्याणी.
आता आहे कल्याणी.
हात खाली घालू नका. हा.
तिचा पण गोळा फेल गेलेला आहे.
तर हिचा पण फेल गेलेला आहे.
अरे किती जण आहेत?
ते शांत बस की. बोलणार आहेत का नाही?
तर आता जोयाने गोळा फेकलेला आहे आणि तिचं अंतर आहे.
डोक्याला
थांब इथं. तर तिने राजनंदिनीतून जास्त अंतरावर गोळा टाकलेला आहे.
ज्यांचं अंतर आहे त्यांचं उंची आहे अशांनाच काढा की बाहेर.
किती
किती? 4:40 आहे जोयाचा. ज्ञानेश्वरीचा.
ये इकडं, तुझे ट्रायल घेऊ. ये इकडं तू पहिलाच.
बघ.
मजा म्हणून येऊ नका काय, हात बीत मोडून घ्यायला का सोपा आहे. हा, ये इकडे, ये इकडे, ये इकडं.
तर ती आता ही सहावीची मुलगी आहे,
वैष्णवी सपाटे.
ती गोळा टाकत आहे.
हा, गेला काय उगा असं करून गेला, या लागला बा इकडं.
आणि आता इथं सातवीची मुलगी आहे, तर आपण बघूया तिचा गोळा.
आता कोणाचा होता? किती आहे? 4 5. 4 5. 4 मीटर .5. बर, तुझं किती आहे?
तर ती सुद्धा फाऊल गेली.
आता भक्ती आलेली आहे
आली आहे भक्ती.
ए
व तिचा
नरसरला पाठवा इकडं.
ओ, आणि भक्तीचा गोळा खूप लांब गेलेला आहे.
हो खूप लांब गेलेला आहे.
तर बघूया. 4 पण 4:50.
4.50 सर्वात जास्त गोळा फेकलेला आहे तिने आतापर्यंत.
तर आता प्रार्थना आलेली आहे इयत्ता सातवीच्या वर्गाची.
आता आहे प्रार्थना.
तर बघूया आता आपण तिचा गोळा.
तिचा गोळा पण खूप लांब गेलेला आहे.
तिचा गोळा खूप लांब गेलेला आहे. आता अंतर मोजतायत. 4:40. तर तिचा गोळा 4:40 गेलेला आहे.
भक्तीचा किती कराय
4:50 गेलेला आहे भक्तीचा. फाऊल आहे हिचा गोळा.
बॉल नाही गोळा.
चल काय टाक.
गोळा. तर आता इथं सहावीच्या मुली आहेत, तर बघू शकता तुम्ही.
झालं,
ह्या मुलीला गोळा उचली नाही आणि तिचा फाऊल गेलेला आहे गोळा.
चल निघा.
आता सुद्धा ह्या सगळ्या सहावीच्याच मुली आहेत.
बाय लावा.
त्यांचा आणखीन सिलेक्ट करायला सुरू आहे आता सहावीच्या मुलींचं. तर तुम्ही बघू शकता त्या कशा टाकता आहेत गोळा. आणि हिचा फेल गेलेला आहे.
हिचा पण फेल गेलेला आहे गोळा.
आता ही पुढची मुलगी आहे सहावीची, तर तुम्ही बघू शकता.
फाऊल.
फाऊल.
फेल गेला आहे हिचा पण. आणि आता ही तर आता हिचा बघू शकता बघा.
हो.
रेषेवर.
4.95 आहे.
4.95 आहे.
खूप लांब गोळा गेलेला आहे सर्वात जास्त.
आतापर्यंत सर्वात जास्त लांब गोळा तिचाच गेला आहे. तिचं नाव आहे समृद्धी रणदिवे. तर हिचा गोळा आहे, तर हिचं नाव आहे दिव्या. तिचा गोळा आहे 4.5.
4.5 मीटर.
आता ही पुढची मुलगी आली आहे.
ए, तसं फेकायचं नसतंय, लागतंय.
तर आता ही फेल गेली आहे आणि पुढची मुलगी आलेली आहे. आता ही टाकत आहे.
बाउल.
आता सांगितलं की तसं फेकायचं नाही म्हणल्यावर. अजून तसंच काय हात मोडून घेशील की. सरळ फेक असा.
हे रेषेवर पाय जात आहे तिचा.
टाकला होता, त्यामुळे ती डबल टाकते.
जा तिकडे झोप. आता काय बघितलं एवढा वेळ? कसं टाका लागलं सगळ्या?
तर आता ही डबल टाकते गोळा. हिचा दुसऱ्यांदा सुद्धा फेल गेला आहे.
हा, असं फेक पुढं हा का.
तर आता ही
फेल झालेली आहे. आता पाचवीच्या मुली आहेत ह्या.
पण ह्यांना गोळा उचलेल.
टाका खाली इथंच. चला तुम्ही. सगळेच चला इकडं.
तर आता पाचवीच्या मुली आहेत, पण त्यांना गोळा टाकताच येईना. एवढ्या मुली राहिल्या आहेत पाचवीच्या.
उगं उचलायचं का मग उचलू नका. टाकता ते काय? चल इकडं. हा, चल टाक मग इथं. चल बघायचं तुला. मग चला इकडं.
तर एवढी एकच मुलगी आहे शेवटची पाचवीची.
हा, जा.
तिने हात लावून आता ह्या मुली आहेत, ह्यांचा गोळा बघायचा आहे आणि यामधून 3 नंबर निघणार आहेत.
चला, कोण आहे आता?
बघते.
तर तुम्ही बघू शकता.
बघते.
भक्ती लांब टाक. Best of luck.
समरीच्या मागं उभा.
Best of luck.
मागं उभा.
पहिला बी लक्षात ठेवा. पहिलं माप काय ते पहिलं लक्षात ठेवा. पहिल्यावर बी नंबर असणार आहे बरं का.
ज्ञानेश्वरीचा आहे 4.45.
राजे, नीट टाक, नीट जोर लगा के हैश्या.
डिस्क्वालिफाय आता तू. बस खाली.
डिस्क्वालिफाय झाली आहे राजनंदिनी. आता आली आहे जोया.
लक्षात ठेव. चल.
कारण ते
मम्मीचा फोन. तर आता हिचा गोळा आपण बघू शकता किती लागलेला आहे. हिचा मगाशी
2 मिनिटं दिसते.
तर ती डबल दिव्या आली आहे आता.
कमी आला. चला.
आणि हिचा गोळा 4.5 गेला आहे.
ए, झोपत असते काय का? एवढा वेळ कसं टाकले? झोपत असते, बघते का काय करते?
आणि प्रार्थना फेकते आणि हिच्या गोळ्याचा आता माप मोजायला सुरू आहे. आणि हिचं माप आहे 4.35. तर आता भक्ती आहे आणि हिचं माप आहे
4.65.
4.65.
चला सगळ्या तिकडे. चला, ट्रायल घ्या तुमच्यामध्ये अजून एक. तुमच्या दोघीमध्ये टाका अजून एक.
आणि आणखीन एकदा सुरू आहे.
चला, हा, टाका दोघीमध्ये.
तर दोघींमध्ये टाकायचं आहे.
चला, तुम्ही बसा.
तर तुम्ही बघू शकता.
ए, तुझं किती आहे? 4.45. बाकीच्यांचं कमी आहेत ना? तुझा कमी आहेत ना? चला, तुम्ही बसा. चला.
आता ह्या तिघी आहेत, तर ह्या तिघीत बघा दोघे काढायचे. आणि हिचा गोळा बघा
चल, सांग.
आणि हिचं माप आहे 4.70. तर आता आली आहे जोया, हिचं माप बघूया आपण. आणि जोयाचा पण हिचा आहे 4.80. का? हां,
4.65. सुरुवातीला 4.95 होता ना? नाही नाही, सुरुवात 4.95, 4.95. तुझा सुरुवात किती होती? 4.50. तुझा सुरुवातीला 4.60. ट्रायलमध्ये 80 आहे ना दुसऱ्याला. 1, 2, 3.
पण बंदच करायचं.
आता काय दुसरं? चला मुलांची.
आता सुरू करायचं मला काय बरं तुला ती बसल्या मिस्त्रीच बसायचं.
हा?
सर, तिकडं. असं पूर्ण खाली आदळल्यावर कॉल असतो ना, असं सरळ पडायला लागतं.
जा झोप तिकडं.
अहो सर, एक काय?
नाही.